महाराष्ट्र राज्याचे अर्थ आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा 24-25 सालचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केला. अजितदादांनी दहाव्यांदा अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडलाय. राज्याचे मुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis आणि उपमुख्यमंत्री अर्थ आणि नियोजन मंत्री अजितदादा पवार यांचा एकत्रित असा हा अर्थसंकल्प सर्वजनहिताय, सर्वजनसुखाय, सर्वसमावेशक अर्थसंकल्प आहे. पंढरीच्या वारीपासून शेतकरी, माता भगिनी, युवक, महाराष्ट्रातील उद्योजक, महाराष्ट्रामधील इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्यांना गती देणारा असा हा अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी मांडला आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केला. पंढरीच्या वारीचा उल्लेख याच्यासाठी करण्यात आला की पहिल्यांदाच मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. वारीमधील सामील होणाऱ्या मुख्य दिंडीला 20,000 रुपये महाराष्ट्र शासन देणार आहे. माता भगिनींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली आहे. 21 वर्षांपासून 60 वर्षापर्यंत वयाच्या माता भगिनींना दरमहा 1500 रुपये हे त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बँक ट्रान्सफर अनुदान महाराष्ट्र शासन देणार आहे. त्यासाठी लागणारी 46,000 कोटींची तरतूद महायुती शासनानं केली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 52 लाख कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. वर्षातून 3 गॅस सिलेंडर हे महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहेत. हा देखील माता भगिनींसाठी एक क्रांतिकारी निर्णय शासनानं घेतला आहे. 17 शहरांमध्ये जवळजवळ 10,000 पिंक रिक्षासाठी अनुदान महाराष्ट्र शासन देणार आहे. महिलांच्या आरोग्यासाठी भरीव आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. माता भगिनी सुरक्षित राहायला हव्यात त्यासाठी योजना आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला उद्योजकांसाठी स्टार्टअप योजना आणण्यात आली आहे. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना आधार देण्याचं काम महायुती सरकारनं केलेलं आहे. अन्नदाता असलेल्या बळीराजासाठी 7 हॉर्स पॉवरपेक्षा कमी ज्या मोटर्स आहेत अशा 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा शासनाकडून करण्यात येणार आहे. त्याद्वारे खूप मोठा दिलासा बळीराजाला दिला आहे. केंद्राकडून नमो किसान योजना आहे, त्याच्यातही महाराष्ट्र शासनाची भागीदारी आहे. या योजनेतून दर महिन्याला 92 लाख शेतकऱ्यांना नमो किसान योजनेमार्फत आर्थिक मदत महाराष्ट्र शासन देते. दुधाला 5 रुपये लिटर मागे अनुदान शासनानं दिले. सोयाबीन कापसासाठी 5,000 रुपये एकर अनुदान 23-24 सालासाठी घोषित केले. तसंच येणाऱ्या काळात सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव मिळावा यासाठी 5,000 कोटींची तरतूद शासनानं केली आहे. युवकांसाठी एक अभिनव योजनेअंतर्गत शिकल्यानंतर अप्रेंटिस करत असेल अशा 10 लाख तरुणांना महिन्याला 10,000 रुपये अनुदान शासन देणार आहे. त्यासाठी 10,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप मोठी आर्थिक तरतूद सरकारनं केली आहे आणि त्याचप्रमाणे मुंबई महापालिका, ठाणे महानगरपालिका आणि नवी मुंबई महापालिका येथील डिझेलवरील 24% व्हॅट 21% करण्यात आला आहे. पेट्रोलमध्ये 65 पैशांनी दर लगेचच कमी झालेले आहेत. असा हा सर्वजनहिताय, सर्वजनसुखाय, सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल महायुतीचे मुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis आणि अर्थसंकल्प सादर करणारे उपमुख्यमंत्री अजित पवार या तीनही नेत्यांचे मी मनापासून आभार मानतो. पंढरीच्या वारीपासून ते महाराष्ट्राच्या शेवटच्या माणसापर्यंत दिलासा देणारा आजचा हा असा अर्थसंकल्प आहे.